नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मग झालं का चहा पाणी तुमचं? आमचं झालं चहा पाणी. आणि मला एक महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं की मला सांगायचं होतं की 2-2.5 वर्ष झाले माझं यूट्यूब चॅनल चालू आहे, पण काहीच फायदा नाही यूट्यूब चॅनल खोलून, कारण की वॉच टाईम पूर्ण नाही झाला, सबस्क्रायबर पूर्ण नाही झाले आणि कोणी व्हिडिओ बघतही नाही, कोणी लाईकही करत नाही, व्ह्यूज येत नाही, काय नाही. मग काय फायदा यूट्यूबवर काम करून, सांगा बरं तुम्हीच. रोज रोज चांगले चांगले व्हिडिओ टाकून तरीही काहीच फायदा नाही. आणि किती वर्ष झाले यूट्यूबवर काम करत आहे मी, तरी काही फायदा नाही झाला. तर मग आता आजपासून मी यूट्यूब चॅनल डिलीट करणार आहे. मी आता यूट्यूबवरती काम करणार नाही. आता खूप मन असं उदास झालं, म्हणजे इच्छा नाही राहिली आता यूट्यूबवरती काम करायची. आता आजपासून मी व्हिडिओ बंद करणार आहे. म्हणजे व्हिडिओ मी बिलकुल टाकणार नाही आहे यूट्यूबवर चॅनलवरती आणि ब्लॉग पण नाही बनवणार. आता हमेशा हमेशासाठी मी चॅनल डिलीट करणार आहे. आजपासून तुम्हाला माझे ब्लॉग, माझे शॉर्ट्स व्हिडिओ काहीच बघायला मिळणार नाही आहे. तर हेच सांगायचं होतं तुम्हाला मित्रांनो, की आजपासून तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळणार नाहीत म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की मी चॅनल डिलीट करू का नका नाही करू. एप्रिल फूल बनाया. कसं वाटलं तर मित्रांनो माझा व्हिडिओ? <laughs> मी काही चॅनल वगैरे डिलीट करणार नाही आहे आणि व्हिडिओ तर मी कसंच बंद करणार नाही आहे. डेली माझे व्हिडिओ येतील, डेली मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार आहे, कारण की मला खूप आवडते व्हिडिओ बनवायला आणि शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला पण. मी माझं चॅनल कधीच डिलीट करणार नाही आहे आणि व्हिडिओ काढणं कधीच बंद करणार नाही आहे. मी तुम्हाला एप्रिल फूल केला. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की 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 कमेंट करून सांगा. मला काय वाटलं की मी चॅनल डिलीट करेन एवढ्या आसानीनं? 2-3 वर्ष झाले यूट्यूबवर काम करत आहे मी. वर्षाची मेहनत वाया थोडी ना जाऊ देईन मी. कसं काय चॅनल डिलीट करीन? तर मग हाच होता आजचा व्हिडिओ. आज 1 एप्रिल आहे, म्हटलं थोडंसं बोलावं म्हटलं आपल्या मित्रांसोबत, काय म्हणतात काही नाही बघावं म्हटलं. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.